नमस्कार मंडळी, मराठमोळी अभिनेत्री तेजश्री प्रधान प्रेक्षकांची प्रचंड आवडती आहे. तिने होणार सून मी या घरची या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. त्यानंतर तिने अनेक मालिका केल्या. तिची प्रेमाची गोष्ट ही मालिका देखील प्रचंड गाजली. तिच्या प्रत्येक गोष्टीची चाहत्यांमध्ये चर्चा रंगते. तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी प्रेक्षक कायमच उत्सुक असतात. तेजश्री देखील चाहत्यांसोबत कायमच जोडलेली राहते. आता अभिनेत्रीने चाहत्यांसोबत एक गुड न्यूज शेअर केली आहे. तेजश्री लवकरच एका नव्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यात ती एका 25 वर्षाने मोठ्या अभिनेत्यासोबत स्क्रीन शेअर करताना दिसते. तेजश्री सध्या विण दोघातील ही तुटेना या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकते. सध्या या मालिकेत तिच्या आणि सुबोधच्या लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. तिने काही दिवसाआधी तिच्या नव्या वेबसिरीजचे फोटो शेअर केले होते. आता तिच्या आगामी चित्रपटाबद्दल महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. यात मराठी सिनेसृष्टीतील एका दिग्गज सुपरस्टारच्या मुलासोबत तेजश्री प्रधान स्क्रीन शेअर करणार आहे. मराठीतील हँडसम हंक अभिनेता तेजश्रीपेक्षा तब्बल 25 वर्षांनी मोठा आहे. दोघेही पहिल्यांदाच एकत्र सिनेमात दिसणार आहे. तेजश्रीच्या या नव्या सिनेमाचा पोस्टर तिने शेअर केला. कोण आहे हा अभिनेता? तेजश्रीच्या या नव्या सिनेमाचं नाव आहे असा मी अशी मी. हा संपूर्ण सिनेमा UKमध्ये शूट करण्यात आला आहे. पोस्टरमध्ये तेजश्रीबरोबर दिसणारा अभिनेता म्हणजे दिवंगत अभिनेते रमेश देव यांचा मुलगा अभिनेते अजिंक्य देव. पोस्टरवर तेजश्री प्रधान आणि अजिंक्य रमेश देव यांचा डॅशिंग लुक प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतो. अभिनेते अजिंक्य देव 62 वर्षाचे असून ते आजही फिट आहेत. त्यांचे अनेक व्हिडिओ आणि फोटो ते शेअर करत राहतात. त्यांचा 120 बहादूर हा सिनेमा येत्या 21 नोव्हेंबर 2025 रोजी रिलीज होणार आहे. तर तेजश्री आणि अजिंक्य यांचा हा सिनेमा 28 नोव्हेंबर रोजी म्हणजेच याच महिन्यात प्रदर्शित होणार आहे.